द्या. तर बालमित्रांनो, चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. तर आजचा प्रयोग आहे केशिका क्रिया, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो कॅपलरी ॲक्शन. आणि कॅपलरी ॲक्शन तुम्हाला लक्षात येण्यासाठी एक सोपा प्रयोग आहे. त्या सोप्या प्रयोगानुसार आपल्याला फक्त काय करायचं आहे की एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. काय करायचं आहे? एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि हा दुसरा रिकामा ग्लास आहे आणि या रिकाम्या ग्लास इथे बाजूला ठेवतो. आणि हा जो एक रंग आहे, आता रंग याच्यासाठी टाकून राहिलो मी याच्यामध्ये, कारण आपल्याला कॅपलरी ॲक्शन कशा प्रकारे असते ते आपल्याला लक्षात येईल. तर आपण सर्वप्रथम या ग्लासमध्ये हा रंग टाकूया.
चमचा नाही.
हा रंग आता आपण याच्यामध्ये स्थिर करूया, म्हणजे ढवळूया याला. कोणता रंग आहे बरं?
लाल आहे. हा, निरीक्षण क्षमता बघा नीट चांगली ठेवा.
पहा, सुरुवातीला कोणता दिसला, आता कोणता दिसायला पहा, बरोबर आहे. पहा, आपण याला आता ढवळून घेतलं चांगल्या प्रकारे.
डार्क गुलाबी झाला आता.
आणि आता याला पूर्णपणे ढवळल्यानंतर याचा हा रंग डार्क पिंक झालेला आहे, बरोबर आहे.
गुलाबी.
आणि तसं बाहेरून जर आपण लांबून पाहिलं तर हा आपल्याला रेड पण दिसतो. ठीक आहे. तर आता आपल्याला कॅपलरी ॲक्शन बद्दल माहिती पाहिजे आहे. कॅपलरी ॲक्शनचा हा प्रयोग आहे. तर ही आहे सुती कपड्याची एक चिंधी. ही चिंधी आपण
सर जास्त लांब झाली.
कमी करायचं का?
थोडी डबल
ही चिंधी आपण काय करूया, यामध्ये बुडवूया आपण या पाण्यामध्ये. पहा, कोणत्या रंगाची झाली रे? गुलाबी. कशामुळे झाली बरं ही? या पाण्यामधला जो रंग आहे या पट्टीनं काय केलेला आहे? शोषून घेतलेला आहे, बरोबर आहे. रंग तर शोषून घेतलेलाच आहे, परंतु पाणी सुद्धा शोषून घेतलेलं आहे. असं का झालं बरं? त्याचं कारण असं आहे की पाण्याचे जे रेणू आहे, बरोबर आहे, ते पाण्याचे रेणू या कपड्याचे जे रेणू आहेत याच्याबरोबर काय झाले, ते ओढले गेलेले आहेत. कारण या कपड्याच्या रेणूचं जे आकर्षण बल आहे या पाण्यापेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे ते ओढले गेले आहेत.
जास्त
आता आपण काय करूया, ही जे पाण्यामध्ये भिजलेली पट्टी आहे ही आपण बाजूच्या ग्लासला अशी सोडूया. बाजूच्या ग्लासमध्ये काय होते ते पाहूया आपण. पहा
हा, आता दिसणार आहे तुम्हाला, दिसणार आहे.
काय होते आपण पाहूया. सगळेजण पाहूया बारकाईने काय होऊन राहिलं ते.
आता हा प्रयोग आपल्याला घरी गेल्यावर सुद्धा करायचा आहे, बरोबर आहे? काय होते ते आपल्याला पाहायचं आहे. पहा, अशा प्रकारचे प्रयोग आपण दररोज घरी करतो.
नीट लक्ष द्या आता बघा, बारकाईनं बारकाईनं लक्ष द्या.
पहा, लक्ष द्या.
तुम्हाला इकडच्या काचेमध्ये थोडं थोडं पाणी जमा होत असताना दिसत आहे बघा. हा अलीकडचा जो ग्लास आहे तो पूर्ण रिकामा होता की नाही?
पहा.
समोर ग्लास यायला दिसते बाकीचे.
नाही, दिसते दिसते सर.
पहा, आता या चिंधीमुळे यातलं जे पाणी आहे हे चिंधीतले जे रेणू आहे ते शोषून घेत आहे आणि हे पाणी ग्लासमध्ये थोडं थोडं या चिंधीच्या माध्यमातून जात आहे.
त्याचं प्रमाण वाढलं की दिसते.
असं का होत आहे बरं? हे पाणी का या चिंधीमधून शोषल्या जाऊन या ग्लासमध्ये बाजूच्या जमा होत आहे? त्याचं कारण असं आहे, यालाच म्हणतात कॅपलरी ॲक्शन, यालाच म्हणतात किंवा केशिका क्रिया.
केशिका क्रिया.
केशिका क्रिया. यामुळेच आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा बरेचसे झाडं जिवंत राहतात.
रोशनी
कारण काय की त्यांच्या मुळ्या पाण्यापर्यंत पोहोचलेल्या नसतात, तरी सुद्धा त्यांना पाणी मिळते. त्याचं कारण असं आहे, त्यांच्या ज्या मुळ्या आहेत त्या जरी मातीमध्ये काही खोलीपर्यंत असल्या तरी कॅपलरी ॲक्शनमुळे, केशिकीय क्रियेमुळे जे जमिनीतला जे ज्या जिथे पाणी आहे त्या पाण्यामधून मातीच्या कणामध्ये ओल शोषल्या जाते आणि मुळांपर्यंत पाणी पोहोचण्याची क्रिया चालू असते. आणि त्यामुळे तप्त उन्हाळ्यामध्ये सुद्धा झाडांच्या मुळांना पाणी उपलब्ध होते, ते जिवंत राहतात झाड. दुसरं म्हणजे आपल्या घरी आपण देवाला रोज दिवा लावतो, वात लावतो. त्या वाती, ती वात ज्यावेळी आपण तिथं लावतो तर दिवा हा अखंड चालू असतो. बरं, दिवा चालू असताना त्या पंतीमधलं तेल कमी होते का रे? ते कुठं जाते बरं तेल? त्या वातीमधून शोषल्या जाऊन ते जळल्या जाते, बरोबर आहे? जळते ते तेल. मग आता वातीच्या माध्यमातून ते तेल वर शोषल्या जाते आणि जळते. ही सुद्धा काय आहे? कॅपलरी ॲक्शन आहे.
केशिका.
किंवा यालाच आपण केशिका क्रिया सुद्धा म्हणतो. तर बालमित्रांनो, अशा प्रकारे हा एक छोटा प्रयोग होता. तुम्हाला आवडला का हा? तुम्ही घरी गेल्यानंतर हा प्रयोग करू शकता. आणि परत तुम्ही हे सुद्धा पाहू शकता की एखादं जर तरुट्याचं वगैरे झाड असेल आणि खूप उष्णतेमुळे जमीन उरलेली आहे तरी सुद्धा ते जिवंत काय आहे? तुम्ही जर ते झाड उपटून पाहिलं तर तुम्हाला त्याच्या मुळाला कुठेही थोडी तुम्हाला ओल जाणवणार नाही, तरी सुद्धा ते झाड कसं जिवंत आहे याचा तुम्ही नक्की शोध घ्या. आणि ही कॅपलरी ॲक्शनचा प्रयोग तुम्ही स्वतः घरी गेल्यानंतर दोन ग्लास घ्यायचे, काचेचेच असले पाहिजे असं नाही, दोन साधे ग्लास घ्या, एका ग्लासमध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये सुती चिंधी बुडवून दुसऱ्या बाजूला सोडा. दुसऱ्या ग्लासमध्ये सुद्धा पाणी जमा व्हायला लागते. हे कॅपलरी ॲक्शनमुळे होते, केशिकीय क्रियेमुळे होते, हे सिद्ध होते. तर अशा प्रकारे हा आजचा प्रयोग तुम्हाला सर्वांना आवडला ना? ठीक आहे, okay, bye bye. See you next.